खैरी दिवाण येथील इसमाची गॅस एजन्सीची डीलरशिप देण्याच्या नावाखाली अज्ञात आरोपीने वीस लाख आठशे नव्याण्णव रुपयांनी फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील खैरी दिवाण येथील प्रमोद बाबूराव पंचभाई यांना दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार बावीस ते चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत आरोपी मोबाईल वापरकर्त्याने प्रमोद यांना फोन करून इंडियन ऑइल गॅस एजन्सी येथून बोलत असल्याचे सांगून गॅस एजन्सीची डीलरशिपकरिता आपली निवड झाली आहे असे सांगितले. त्याबाबत प्रमोद यांना खोटे कागदपत्रे व्हॉट्सअपवर पाठवून त्यांचे विश्वास संपादन करून I M P S, N E F T आणि गुगल पेद्वारे एकूण वीस लाख आठशे नव्याण्णव रुपये आरोपीने दिलेल्या बँक खात्यात जमा करण्यास प्रवृत्त करून प्रमोद यांची फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी प्रमोद पंचभाई यांच्या तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.